Kalyan पूर्वेत पहिल्यांदाच सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली यश भालेराव यांच्या भगवा वादळ गोविंदा पथकाने दामोदर नगर चक्कीनाका या ठिकाणी DAHI HANDI उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी अनेक गोविंदा पथकांनी हजेरी लावत सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने फक्त 5 थर लावण्यात येत होते. या उत्सवात अंबरनाथ येथील नवनिकेतन गोविंदा पथकाने DAHI HANDI फोडण्याचा मान मिळवला. या विजेता गोविंदा पथकाला kalyan पूर्वेच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी या आयोजनाबद्दल यश भालेराव यांचे कौतुक करत दरवर्षी अशाच प्रकारे DAHI HANDI उत्सव साजरा करण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सुलभा गणपत गायकवाड, हरिभाऊ भालेराव, चेतन रोकडे, हर्षल साळवी, राहुल कासारे, पराग मेळे, निलेश गवळी, विनीत पावशे, मयुरेश तरे, राजेंद्र दुबे, निलेश गवळी, सुभाष गायकवाड आदी मान्यवरसह इतर अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. Bureau report, Janshakti, Kalyan.